आणि 9 लाख लोकसंख्या आदिवासींची जळगाव जिल्ह्यात असताना सुद्धा एकच प्रकल्प कार्यालय आहे. आमची मागणी आहे एरंडोलला दुसरं प्रकल्प कार्यालय झालं पाहिजे. आणि या मागण्या घेऊन आज आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत. कोणाचंही घर आणि कोणाची शेती पावसाळ्यामध्ये हात लावता कामा नये आणि त्याला शेतीवरती आणि घरावरती आनंदाने राहू दिलं पाहिजे आणि त्याला घराची मालकी हक्क दिला पाहिजे. आजच्या ह्या मागण्या आमच्या कलेक्टरांकडे आहेत.
ताई, बऱ्याच दिवसापासून आपल्या मागण्या आहेत, त्या मान्य होत नाही आहे, तर काय संघर्ष असेल तुमचा पुढचा?
खाली घे, खाली.
आतापर्यंत वनजमीन धारकच या प्रश्नांसाठी लढत होते.
साईडला घे.
आता जळगाव जिल्हा, जळगाव तालुका, जळगाव ग्रामीण, एरंडोल, अमळनेर, भुसावळ, जामनेर अशा विविध तालुक्यांमधले आदिवासी संघटित झालेले आहेत. आणि आज तुम्ही बघत असाल, हे सर्वजण नव्यानं लोकसंघर्ष मोर्चाच्या अंतर्गत येऊन एल्गार करतायत. आम्ही मागणी करतो आहोत, ह्या मागण्या जर मंजूर झाल्या नाहीत तर नोव्हेंबर महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मंत्रालय गाठल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यावेळेस मात्र पुणे मुंबई हायवे, नाशिक मुंबई हायवे आणि गुजरात अहमदाबाद मुंबई हायवे हा आम्ही एकत्रपणे रोखू आणि तुमची नाकाबंदी करू जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही. त्यामुळे आत्ताच आम्हाला न्याय दिला पाहिजे.
या मागण्यासाठी तुम्ही अनेक वेळा मोर्चे देखील काढली, निवेदनं दिली, मात्र अद्यापही तुमच्या मागण्या मान्य होत नाहीये. नेमकं कुणाला जबाबदार धराल?
या देशामधलं प्रशासन आणि राज्यकर्ते यांच्यासाठी उद्योगपती, आता जर अंबानीची जमीन असती तर यांनी हेलिकॉप्टरमधनं जमीन मोजून दिली असती, पण हे आदिवासी आहेत, यांचा संघर्ष हा रस्त्यावरचा आहे, यांना रोज उठून मजुरी करायला जावं लागतं आणि म्हणून यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. पण आम्ही सांगतो की जेवढा मताचा अधिकार अंबानी अदानीला आहे तेवढाच मताचा अधिकार आम्हाला आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब लक्षात घ्या, आम्हाला न्याय दिला नाही तर मग मात्र आम्ही तुमच्या खुर्च्यांना हात घातल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
देवेंद्र फडणवीस होश में आओ।
हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते। हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते। लढेंगे, लढेंगे।
लोक संघर्ष जिंदाबाद.
अरे बिन हवा न पत्ता हिलता है,
बिन लड़े ना हिस्सा मिलता है.
अरे बिन हवा न पत्ता हिलता है,
बिन लड़े हिस्सा मिलता है.
अरे बिन हवा न पत्ता हिलता है,
बिन लड़े ना हिस्सा मिलता है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
रेशन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
रेशन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
रेशन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
रेशन आमच्या हक्काचं. जळगाव जिल्ह्यामध्ये 9 लाख आदिवासी आहेत. 2011 नंतर जनगणना झाली नाही आणि फक्त TSP area जो आहे, पेसा एरिया आहे, तो फक्त 3च तालुक्यांमध्ये करून बाकीच्या सर्व तालुक्यांना, आणि ते 3 तालुक्यांमध्येही अंशतः करून बाकीच्या सर्व आदिवासींवरती अन्याय केला गेलेला आहे. आमची मागणी आहे की यावल कार्यालय खूप दूर पडतं, त्यामुळे जळगाव लोकसभेमध्ये एरंडोल PO कार्यालय झालं पाहिजे. गायरान आणि घराखालच्या जमिनीची मालकी हक्क मिळाला पाहिजे. सर्व आदिवासींना पारधी आणि भिल्ल आदिवासींचं सर्वेक्षण होऊन त्यांच्या विकासाच्या वेगवेगळ्या योजना आखल्या गेल्या पाहिजे आणि सर्वांना एक पुरावा घेऊन जातीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि तरुण मुलांना रोजगार मिळाला पाहिजे. आदिवासी विकास विभागाची स्वाभिमान योजनेच्या अंतर्गत भूमिहीनांना जमिनी मिळाल्या पाहिजे, शेतजमिनी. ह्या मागण्या घेऊन आज आम्ही इथे आलेलो आहोत. जळगावचे आयुक्त पावसाळा असताना, GR असताना सुद्धा इथल्या आदिवासींना हकलून काढण्याचं षडयंत्र करतात, जेव्हा की सरकार हे GR काढलेला आहे की पावसाळ्यामध्ये कोणालाही हाकलता येणार नाही. जळगावचे कुत्रे सांभाळता येत नाही, पण माणसांना मात्र हाकलून काढण्याचं षडयंत्र केलं जात आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही येतो. जळगाव जिल्ह्यामधल्या अनेक गावांमध्ये आदिवासींना स्मशानभूमी नाही, मेलेल्या माणसांना सुद्धा पूर्ण किंवा जाळण्यासाठीची सोय नाही. जामनेर तालुक्यामधल्या गावांचं धरणामुळे विस्थापन झालं, पाणी जामनेर तालुक्यातल्या लोकांना मिळालं, पण गिरीश भाऊंचा तालुका असताना सुद्धा तिथल्या आदिवासींचं, गंगापूरच्या आदिवासींचं मात्र पुनर्वसन नाही. म्हणजे तुमचं धरण आणि आमचं मरण हे आम्ही चालू देणार नाहीत आणि म्हणून आज मागण्या घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत आणि आमचा हा लढा तीव्र असेल. आता आम्ही टोकन लोक इथे आलेलो आहोत, पण जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर नोव्हेंबर महिन्यामध्ये मुंबई गाठल्याशिवाय राहणार नाहीत, मी देवेंद्र फडणवीसांची खुर्ची हलवल्याशिवाय राहणार नाहीत, हेही आव्हान आम्ही या निमित्तानं करतो. सर्वांना घराखालची जमीन मिळालीच पाहिजे, सातबारा मिळालाच पाहिजे.
महसूल विभाग तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. महसूल विभाग तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तहसीलदार तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. बीडीओ तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. देवेंद्र फडणवीस होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अजित पवार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. एकनाथ शिंदे होश में आओ, होश में आओ, होश. एरंडोलला पीओ कार्यालय झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
OTSP area वाढवलाच पाहिजे,
वाढवलाच पाहिजे, वाढवलाच पाहिजे.
सर्व आदिवासींना जमिनीचा लाभ मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
स्वाभिमानी योजना लागू झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
लढेंगे. अरे जब तक जेल में चना रहेगा,
आना जाना चला रहेगा. एरंडोलला पीओ ऑफिस झालंच पाहिजे, एरंडोलला पीओ ऑफिस झालंच पाहिजे.
कुत्र्यांसाठी मशानभूमी काढण्याचा शासन निर्णय काढला आहे शासनाने, पण आम्हाला राहायला घर नाहीये आणि एकी साईडला कुत्र्यांसाठी शासन निर्णय पारित करतं सरकार. आम्ही जिवंत लोकांनी जायचं कुठं? या सरकारचा आम्ही धिक्कार करतो.